नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा तीच विनंती आहे, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय होतं की अर्धवट व्हिडिओ बघितले जातात आणि त्यामुळे नेमकं काय म्हणायचं आहे ते कळत नाही. आणि हे शेवटी दोन मुद्दे आहेत. एक मुद्दा मी टॅग केलाय की पूर्ण तयारी करून वाल्मीक कराड हा आज पुण्यामध्ये CID ऑफिससमोर का शरण आला, आणि दुसरा मुद्दा म्हणजे पुढे काय. तर वाल्मिक कराडनी कुठली पूर्ण तयारी केली तर तुम्ही आजचा त्याचा वेशभूषा बघा, व्यवस्थित नामाटी ओढलेली आहे, व्हिडिओ रिलीज केलाय. त्या व्हिडिओमध्ये तो म्हणतो आहे की मी ह्या आष्टीमध्ये जो गुन्हा दाखल झालाय त्या पोलीस स्टेशनमध्ये माझ्या विरोधामध्ये कोणताही थेट पुरावा नसताना गुन्हा दाखल झालाय, म्हणजे मी I am innocent, मी खूपच म्हणजे माझा ह्या सगळ्या प्रकरणाशी काही संबंध नाही. दुसरा मुद्दा तो काय म्हणतोय की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये माझ्या विरोधामध्ये राजकारण सुरू आहे आणि तरी सुद्धा म्हणजे माझ्या विरोधामध्ये सबळ पुरावे नसताना सुद्धा मी माझ्या वतीनं पोलिसांना सामोरे जातो आहे, म्हणजे त्याची पूर्ण सगळी तयारी झाली आहे. बरं, वाल्मीक कराड आज हजर होणार हे माध्यमांना सकाळी कळलेलं आहे, म्हणजे कुणीतरी सांगितलेलं आहे. आयदर ते वाल्मिक कराडचे सहकारी सांगू शकतात किंवा पोलीस खातं सांगू शकतं, मोस्ट शक्यता पोलीस खातं सांगू शकतं. म्हणजे पोलिसांना पण त्यांनी कळवलं होतं की साहेब मी आज येऊन शरण होतोय म्हणून. आणि याच्यातनंच खरे तर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. ते म्हणजे जे विरोधी पक्ष नेते म्हणतात वेगवेगळे, जितेंद्र आव्हाड असतील, अंजली दमानिया असतील किंवा बाकी सगळी मंडळी असतील, तर ते म्हणतायत की वाल्मीक कराड हा इथे आला तर त्याच्या आधी पोलिसांनी त्याला का फरफटत नाही आणलं. आणि खरं आहे ना, एरवी एखाद्या गुन्हेगाराला तपासताना ज्या पोलिसांचा स्कॉटलंड बरोबर उल्लेख केला जातो आणि अलीकडे तो ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात पोलीस दल काम करत आहे, आत्ताच नाही गेली दशकभर, तर ते डिग्रेडेशन झालेलं आहे. पण वाल्मीक कराड केसमध्ये पोलिसांची ही पडती बाजू अधिक प्रकर्षाने समोर आली आणि ते वाईट आहे. पोलीस त्याला पकडू शकले नाही. वाल्मीक कराड त्याच्या इच्छेनं पोलिसांना सामोरे झाला आणि हे यासाठी वाईट आहे की महाराष्ट्र पोलीस दलाची जी काही प्रतिमा आहे, जी अलीकडे अशी अधोगतीला जाताना दिसते आहे, त्याच्यात ह्या एका प्रकरणाची भर पडली. बरं, वाल्मीक कराड हा इथे हजर होणार आहे हे त्याच्या कार्यकर्त्यांना माहिती आहे, कारण आमच्या प्रतिनिधींनी जेव्हा त्याच्या कार्यकर्त्याला गाठलं तेव्हा वाल्मिक कराडचे कार्यकर्ते वाल्मिकांना तिथे येणार म्हणून आधीच तिथे उभा आहेत घोडेगाडी घेऊन, म्हणजे त्यांनाही ते माहिती आहे. माहिती नाही ते फक्त पोलिसांना, हे वाईट आहे. बरं, वाल्मिक कराडच्या संदर्भामध्ये आता जे नवे तपशील आले तर ह्या पट्ट्याच्या विरोधामध्ये काही 15-16 गुन्हे दाखल आहेत. एखाद्या गुन्हेगाराच्या विरोधामध्ये ज्याच्यात 307 सारखं प्रकरण आहे तर त्याला पोलीस संरक्षण मिळूच शकत नाही. म्हणजे मग याला पोलीस संरक्षण देण्यासाठी आयदर श्री धनंजय मुंडे किंवा तेवढ्याच मोठ्या तोलामोलाच्या मंडळींनी शिफारस केलेली असणार, कारण तशी शिफारस करावी लागते. आणि तिथेच ते पॉलिटिकल पॅट्रोनेज जे आहे ना, ज्याला राजकीय पाठिंबा असं शुद्ध मराठीमध्ये आपण म्हणतो, तो पॉलिटिकल पॅट्रोनेज हे सिद्ध होतं आणि ते वाईट आहे. बरं, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये हा वाल्मिक कराड याचं प्रस्थ, आता मगाशी प्रकाश सोळंके आमच्याबरोबर लाईव्ह होते, मी त्यांना प्रश्न विचारला की हे जे प्रस्थ आहे हे प्रस्थ एवढं मोठं कसं झालं, तर त्यांनी सांगितलं की मधल्या काळामध्ये 5 पैकी 4 वर्ष श्री धनंजय मुंडे हे बीडचे पालकमंत्री होते. त्या काळामध्ये सगळे अधिकार हे वाल्मिककडे दिले होते आणि वाल्मिकनी अक्षरशः हैदोस घातला होता. म्हणजे वाल्मिकनी अनेक पोलीस स्टेशनला फोन केले, अनेक प्रशासकीय यंत्रणा त्याने स्वतःच्या मर्जीनं हलवली आणि त्याच्यातनं आता असं दिसतं आहे की वाल्मिक हा तिथल्या प्रस्थापित राजकीय नेत्यापेक्षाही मोठा झाला. आता त्याच्यामुळे वाल्मिक कराडनी मधल्या काळामध्ये ज्या पद्धतीनं व्यवहार केला, सार्वजनिक वर्तन ठेवलं, त्याच्यातनं हे झालं की त्याचं धाडस वाढत गेलं. आणि आज जरी तो काही म्हणत असला, आणि अर्थातच तो अजूनही निर्दोष आहे कारण न्यायालयानं त्याला दोषी ठरवलेलं नाही, पण ज्या पद्धतीची माहिती येते आहे त्याच्यातनं असं दिसतं की वाल्मिक कराड हे अत्यंत वादग्रस्त आणि तेवढंच लोकांना त्रास देणारं व्यक्तिमत्व बनलं होतं आणि त्याच्या मागे पूर्णपणे पॉलिटिकल पॅट्रोनेज होतं. त्या पॉलिटिकल पॅट्रोनेजमुळेच वाल्मिक कराडचा इतका मोठा राईज झालेला आहे. बरं, काही लोक त्याला जातीय अंगाने बघतात, दुर्दैव आपलं, त्याला जाती अंगाने का बघता तुम्ही? जर अशा पद्धतीने एखादा गुन्हेगार असेल तर तो गुन्हेगारच आहे, तो गुन्हेगार आहे की नाही हे कोर्ट बघेल आणि त्याच्यानंतर आपण त्याला म्हणू शकतो की त्याच्यावरती अन्याय झाला की नाही. पण आत्ताच्या ह्या केसमध्ये वाल्मिक कराड हा आरोपी आहे. कुठल्या प्रकरणातला आरोपी आहे? तर वाल्मिक कराड हा 2 कोटी रुपयाच्या खंडणी प्रकरणातला आरोपी आहे आणि तो इतके दिवस ॲब्सकॉन्ड आहे, म्हणून तो पूर्ण तयारी करून तो आजच हजर झाला. त्याचं मुख्य कारण अधिवेशन सुरू नाहीये. त्याहून मुख्य कारण म्हणजे आता हे प्रकरण हळूहळू धनंजय मुंडे यांना सुद्धा अंगलट येऊ लागले. धनंजय मुंडे यांच्या भोवती आरोपांच्या फैरी झाडल्या जात आहेत आणि एकूणच विरोधी पक्ष हा धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीपर्यंत गेला. तर लगेच घेतला जाईल का? तर नाही घेतला जाणार. पण या सगळ्या प्रकरणाचा राजकीय फटका धनंजय मुंडे यांना बसलाय, पुढेही बसू शकतो. बसलाय अशा अर्थाने की त्यांना जे हवं ते खातं नाही मिळालं, शेवटच्या क्षणाला त्यांचा मंत्रिमंडळात सहभाग झाला. धनंजय मुंडे यांना बीडचं पालकमंत्रीपद जवळपास मिळणार नाही हे तर आता निश्चित आहे. पुढे धनंजय मुंडे यांना ज्या पद्धतीचं खातं मिळालेलं आहे तेही खातं ते टिकवू शकतील का हे निश्चित नाही. आणि त्याहून महत्वाचं, आज बीडमधल्या अनेक लोकांना याबद्दल वाईट वाटतं, पण बीडची बदनामी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रानं आज बघितली आणि मला गँग्स ऑफ वासेपूर आणि तसल्या सगळ्या सिस्टीमचे आलेले चित्रपट आठवतात आणि त्याचा बीडशी संबंध जोडला तर ते जे काही क्रोनॉलॉजिकल माहिती येते आहे त्यात थोड्या बहुत प्रमाणात एक्झाजरेशन असेल, पण मी शेजारच्या जिल्ह्यातला असल्यामुळं बीडमध्ये काय सुरू आहे याची इत्यंभूत माहिती होती आणि याच्या आधी अनेक वेळेला आम्ही ते रिपोर्ट पण केलेली होती.
तरी सुद्धा बीडमध्ये हे सगळं चाललं, त्याचा शेवटी फटका हा बीड जिल्ह्यातल्या एक मोठ्या नेत्यापैकी एक म्हणून धनंजय मुंडे यांना बसणार आहे. तरीही प्रश्न पडतो तो धनंजय मुंडेच्या ह्या सगळ्या आरोपामुळेच, ते सतत अडचणीत येत असल्यामुळंच वाल्मिक आज हजर झाला का? कारण शेवटी हे जितके काळ तो ॲब्सकॉन्ड राहिला असता तितके काळ धनंजय मुंडे यांच्या संदर्भामध्ये चर्चा होत राहिली असते. प्रश्न आहे तो पुढे कायचा. खरं तर मुख्यमंत्र्यांना एक संधी आहे जी सभागृहामध्ये त्यांनी बोलून दाखवली की मी बीडमधली सगळी गुन्हेगारी समूळ उच्चाटन करेन, मकोका लावेन. MCOCA is a very stringent law, very good weapon against any criminal. आणि त्यामुळं त्या गुन्हेगाराचा जर समूळ उच्चाटन करायचं असेल तर दुर्दैवी संतोष देशमुख यांच्या खुनाच्या प्रकरणामध्ये हा होता का हे बघायला हवं. हा केव्हा हजर झालाय तर जेव्हा त्याच्या जवळच्या व्यक्तींची चौकशी पोलिसांनी सुरू केली. हा केव्हा हजर झाला? जेव्हा याची संपत्ती जप्त करण्यासाठी पोलिसांनी हालचाली सुरू केल्या. आणि हा केव्हा हजर झाला की याला असं वाटतंय की अजून सुद्धा 15-20 दिवसानंतर पोलीस हे आपला संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणाशी असलेला सहभाग हे निश्चित करू शकलेले नाहीत. खरं तर हेच चॅलेंज आहे पोलिसांसमोरचं. जर संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये हा दोषी असेल तर याच्या विरोधामध्ये कठोरात कठोर कारवाई करायला हवी. पुढे काय तर हेच आहे की मुख्यमंत्र्यांनी जी भूमिका सभागृहामध्ये मांडली आहे त्या भूमिकेप्रमाणे पुढे जात बीडचा समूळ गुन्हेगारीचं उच्चाटन करायला हवं. आणि मला माहिती आहे, मी काही पालकमंत्र्यांशी बोललोय, अगदी ही पण माझ्याकडे माहिती आहे, कधी ना कधीतरी माजी गृहमंत्री अनिल देशमुख बोलतील. ते जेव्हा धनंजय मुंडे त्यांच्या पक्षात होते तेव्हा बीडमधल्या गोष्टीबद्दल त्यांच्याकडे जेव्हा गोष्टी यायच्या तेव्हा ते स्वतः हात वर करत होते. म्हणजे त्यांना सांगितलं जायचं की साहेब असं होत आहे, तेव्हा ते किती हस्तक्षेप करू शकत होते त्याबद्दल खरंच प्रश्नचिन्ह आहे. त्याबरोबरच माझ्या माहितीनुसार काही वेळेला श्री अजित पवार यांनी सुद्धा हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला, कारण त्यांच्या भागातली मंडळी इथे काही प्रमाणामध्ये सक्रिय होती, त्यांना अपयश आलेलं. त्यामुळे बीडचं पुढं काय तर ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी भाव व्यक्त केला त्या पद्धतीनं बीडची गुन्हेगारी समूळ उच्चाटन झाली पाहिजे. आणि हे जे राजकीय नेते आणि गुन्हेगार यांचं जे नेक्सस आहे ते ध्वस्त व्हायला पाहिजे. अन्यथा बीडमध्ये आता जे सुरू आहे ते काही काळ पुन्हा चर्चेत येईल. मला आठवतं या सुधा मुंडेंचं प्रकरण मी एक्सटेन्सिव्हली कव्हर केलं होतं की सुधा मुंडे ज्या पद्धतीनं आपली बायको सरस्वती बरोबर मिळून ज्या पद्धतीनं काम करत होता आणि एका पाठोपाठ एक भ्रूणहत्या करत होता, तर त्या प्रकरणानंतर सुधा मुंडेंनी त्याचं एवढं एक्सटेन्सिव्ह कव्हरेज केल्यानंतर तो जेलमध्ये गेला आणि जेलमधून बेलवर आला आणि बेलवर आल्यानंतर पुन्हा तो तेच कृत्य करत होता. ही मानसिकता आहे. तर ही मानसिकता ध्वस्त करण्याचं काम मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी करायला हवं. सुरेश धस यांच्या मताप्रमाणे सध्या तरी मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीनं प्रशासकीय यंत्रणेला सजग केलेलं आहे. त्याबद्दल ते त्यांना म्हणतात की ते उत्तम काम करतायत. आपण सुरेश धस हेच आता ह्या प्रकरणातले एक महत्वाचे व्हिसल ब्लोअर सारखं काम करत असल्यामुळं आपण त्यांच्या बोलण्यावरती विश्वास ठेवूया. तर पुढे काय, तर हेच आहे की बीडमधली ही राजकीय गुन्हेगारी संपायला हवी. बीडमध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आहे ते संपायला हवं, अन्यथा बीडमधल्या प्रत्येक नागरिकाला याचा आज जसा फटका बसतो तसाच फटका भविष्यामध्ये बसत राहील. म्हणून दोन मुद्द्यावरती मी हेच विश्लेषण केलं की आज कराड का हजर झाला, तर त्याच्या भोवतीचा फास आवळत गेला म्हणून तो हजर झाला. त्याला हे लक्षात आलं की आपल्यामुळे श्री धनंजय मुंडे हे पण अडचणीत येतात, त्यामुळे तो हजर झाला. आणि आज तो यासाठी हजर झाला की आता लगोलग फार महत्वाच्या घडामोडी महाराष्ट्रात घडणार नाही, त्यामुळे तो अटक झाला, तो कोर्टात गेला, इथपर्यंतच्या कव्हरेजच्या पुढे हे कव्हरेज जाणार नाही. पुढे जसा त्याचा जामीन अर्ज वगैरे होईल त्याची चर्चा होत राहील. मूळ मुद्दा आहे तो दुर्दैवी संतोष देशमुख यांच्या खुनामध्ये हा वाल्मिक कराड आरोपी आहे का, आणि जर तो आरोपी असेल तर पोलीस आणि यंत्रणा त्याच्या विरोधामध्ये कारवाई करणार आहे का? थांबूया आपण इथे, तोपर्यंत आपण त्याचा पाठपुरावा करत राहू. अनेक सारे इनपुट्स येत आहेत आपल्याकडे, त्या इनपुट्स नंतर आपण काही गोष्टीची पडताळणी करतो. काही गोष्टी खऱ्या असतात, काही गोष्टी जसं अंजली दमानिया फसल्या, या अंजली दमानियाला एखाद्या माणसानं दारू पिऊन फोन करून सांगितलं की त्यातले आरोपी हे मरण पावलेले आहेत, तर त्याची पडताळणी कशा त्या करणार, त्या काही स्वतंत्रपणे करू शकत नाही, पण त्या फसल्या. तशा पद्धतीचा प्रयत्न आपण होऊ देत नाही, शांतपणे याची पडताळणी करतो आणि नंतर महाराष्ट्रासमोर येतो. म्हणूनच विनंती आहे की आमचं युट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. NDTV सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे, तिथे तुम्ही ज्या पोस्ट करत असता त्या आम्ही बघत राहतो. धन्यवाद.